नवी मुंबईतील यापूर्वीच्या सत्ताधारी राजकारण्यांनी स्वतःचे हित पाहत आपली घरे भरली. विजय नाहटा निवडून आले तर त्यांचे पक्ष आणि ते स्वतःही संपतील अशी धास्ती त्यांच्या मनात आहे. या शहराच्या विकासात माझे खूप मोठे योगदान आहे. यंदाच्या निवडणुकीत मला स्पर्धक नसून मतदार जनतेनेच माझ्या रूपाने नवी मुंबईकरांना पर्याय दिला असून मतदार राजा मला निश्चित निवडून देईल असा विश्वास बेलापूर विधानसभेचे अपक्ष उमेदवार विजय नाहटा यांनी प्रचारादरम्यान व्यक्त केला आहे. बेलापूर विधानसभा मतदारसंघात शिट्टी निशाणी घेऊन विजय नाहटा राजकीय मैदानात उतरले असून सर्वधर्मीय जनतेचा प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळत आहे. नवी मुंबईत आयुक्त पदाच्या कार्यकाळात मोरबे धरणाची उभारणी, शाळा व्हिजन, हॉस्पिटल, सिमेंट रस्ते, विरंगुळा केंद्रे अशा विविध नागरी सेवा सुविधा निर्माण केल्या. त्यामुळे शहराला केंद्र आणि राज्याचे पुरस्कार प्राप्त झाले. आगामी काळात स्थानिक प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न, पार्किंग सुविधा, मोडकळीस आलेल्या इमारतींचं पुनर्वसन, कंत्राटी कर्मचाऱ्यांना नोकरीत कायम करणे, कंडोनियम अंतर्गत नागरी सुविधा, पासपोर्ट कार्यालय, युवकांसाठी रोजगार निर्मिती, जुनी धार्मिक स्थळे नियमित करणे आदी विविध संकल्प पूर्ण करण्याचा आपला मानस असल्याचे प्रचारादरम्यान विजय नाहटा यांनी सांगितले. नाहटा यांच्या झंझावाती प्रचारात हजारो संख्येने मतदार सहभागी होत असून रॅलीला प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे.